गारखेडा परिसरात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीत करण्याकरिता महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली गारखेडा महावितरण अभियंता यांच्या दालनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले व कार्यालयास पक्षाच्या वतीने कुलूप लावण्यात आले. मागण्यांचे निवेदन दिल्यानंतर सुधारणा झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही पक्षाच्या वतीने महावितरण विभागास देण्यात आला.
टेंडर काढतात त्यावेळेस झाडं वाढलेले नसता का? पंधरा दिवसातच त्याच्या फांद्या दहा फूट वाढता का? हे उन्हाळ्याचे काम तुम्ही उन्हाळ्यात, एक मिनिट एक मिनिट, माझे तिन्ही प्रश्नाचे तुम्हाला मी उत्तर देतो.
सर, एक हा
जर तुमच्या उन्हाळ्यात तुम्ही टेंडर काढता झाडे कटिंगचे, ते पावसाळ्यातच का तोडता? मग उन्हाळ्यात तुम्ही झाडं तोडायला नाही पाहिजे का? तुमचे सर्वे होत नाही का? फांद्या अडचणीच्या येतात, तो प्रश्न नाही का तुमचा पहिला प्रश्न हा. दुसरा प्रश्न, तुम्ही म्हणता फिटर हे खराब होतं, खराब होतं ते एक जून पर्यंत ठीक आहे, आता ऑगस्ट लागतंय तरी वारंवार लीट जाते, लाईट जात नाही का?
सर, फीडरलाच इश्यू झाले तर मी तेच सांगते आहे ना, कुठेतरी ते पण मशीन आहे, त्याचा वेअर अँड टिअर निघतच ना.
हा एखाद्या वेळेस हो ना, त्याची त्याची आम्ही कॅपॅसिटी समजू शकतो.
मॅडम, मग एक दिवस समजू शकतो ना, दर चार दिवसाला लाईट
एखाद्या वेळेस असं मी
सर, एक एकाने बोला प्लीज, एक एकानेच बोला.
जाते म्हणजे दर चार दिवसांनी फीडर एकाने बोला म्हणजे प्रॉब्लेम आहे आमचा.